हॅलो, हाय, नमस्कार. मी आहे जयश्री, तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर बघा, मी तुम्हाला आज माझा ड्रेस दाखवणार आहे. तर मी हा ड्रेस घरी शिवला आहे आणि यावरचं मला एक छान असं रबर शिवायचं आहे. रबर म्हणजे हेअर बँड, जे की क्रंच म्हणून सुद्धा आता हातामध्ये मुली घालत असतात. खूप सारं असं मोठंच्या मोठं बनवलं असतं. आणि तुम्ही बघा, हा क्रेपचा कपडा मी मागवला होता. खूप जास्त हा कपडा छान आहे, खूप सॉफ्ट आणि मस्त आहे. तर याच्यासोबत मी दोन वस्तू बनवल्या आहे, तर त्या तर तुम्हाला मी दाखवणारच आहे नेमकं काय काय मी बनवलं आहे. आणि मला आज ना खूप जास्त काम करायचं आहे, म्हणजे मुलाच्या पॅन्टी वगैरे फाटल्या आहेत ना, त्यासुद्धा शिवायच्या आहेत. तर सुरुवातीला बघा, मी हा जो कपडा मागवला ना, तर खूप स्वस्तामध्ये मागवला. तर मला फक्त हा 120 रुपयामध्ये पडला होता आणि 100 रुपयाचं मला अस्तर लागलं. तर फक्त बघा 221 रुपयामध्ये माझा हा ड्रेस शिवून झाला होता, कारण मी घरच्या घरी शिवला होता, त्यामुळे मला शिलाई वगैरे काही लागली नाही. आणि हा जो कपडा आहे ना, तो उरला होता खूप सारा आणि त्याचं अस्तरसुद्धा उरलं होतं, तर मी ते सांभाळून ठेवलं होतं. म्हटलं याचं आहे ना आपण छान असं रबर किंवा हेअर बो वगैरे बनवू मस्त छान. पण मला बो वगैरे तर नाही बनवायचा होता, पण हेअर बँडच मला छान असं बनवायचं आहे, मोठंच्या मोठं. आणि मुलींना खूप म्हणजे आजकाल ना हातामध्ये ते रबर घालून घेतात आणि त्याचं खूप फॅड चालू आहे. तर मला असं वाटतं की ते ना असं म्हणजे हातामध्ये घालण्यासारखं पण आणि असं केसांनासुद्धा लावता येईल अशा प्रकारे मी शिवणार आहे. आणि बघा, ही जी लेस आहे ना, तर ही मला थोडी जाड लेस मिळाली, कारण त्या दुकानामध्ये ना बारीक लेस नव्हती, म्हणून म्हटलं चला जे आहे त्यावरतीच भागवूया. तर मला Meeshoवरून लेससुद्धा मागवायची आहे, हेअरबँड बनवायची, तर मी नक्कीच मागवेल आणि तुम्हाला दाखवेलसुद्धा. आणि ही जी थोडीशी जाडी लेस आणली आहे ना मी, तर ही आहे मला वाटतं अर्धा इंचाची आहे. तर मला एका पॅन्टमध्ये सुद्धा लेस टाकायची होती, त्यासाठीच मी घेऊन आले. म्हटलं चला आपल्याला एक रबरसुद्धा करायचं आहे, ते सुद्धा होऊन जाईल. आणि मी आधी ना चेक करून घेतलं की कितीही लांब होऊ शकते वगैरे. तर माझे केस आहे ना खूप जास्त दाट वगैरे नाही आहे, पण असं पातळच आहे, तर मला काही जास्त मोठं रबर वगैरे लागत नाही, छोटं रबर असलं तरी चालतं, म्हणून मग मी कमीच लेस वापरणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आहे ना मी जो कपडा आहे ना तो काढून घेतला आहे. आणि कपडा हा म्हणजे बहुतेक तरी हा मी जेव्हा मोजला होता ना, तर हा 4.5 इंचचा होता. आणि मग मला हा कपडा पण जास्त वाटत होता. म्हटलं चला आपण आधी शिलाई तर टाकून घेऊ, मग उलटवल्यानंतर आपण समजा परत कट करता येतो. तर मी आता इथं बघा 2.5 इंचावरती शिलाई मारलेली आहे. जसं तुम्ही जर मोठं शिवलं ना तेही चांगलं दिसतं, पण केसांवरती पण अवलंबून असतं की तुमचे केस कसे आहेत, म्हणजे जर जास्त जाड केस वगैरे असेल ना तर त्यांना असं मोठं रबर आणि ते हेअर बो वगैरे चांगलं दिसतं, पण पतले केस असले ना तर त्याला अजिबात ते असं चांगलं नाही दिसत. म्हणूनच मी मीडियममध्ये माझ्यासाठी शिवून घेते आहे. म्हटलं चला आपण हे असं शिवून घेऊ. आणि हा जो कपडा मी घेतला होता ना तर हा बटर क्रेपचा कपडा आहे, खूप सॉफ्ट आहे. म्हणजे हा घालायला आहे ना म्हणजे पावसाळ्यामध्ये म्हणा किंवा थंडीमध्ये घालायला एकदम उत्तम आहे. याच्याने म्हणजे थंडी वगैरे वाजत नाही आणि काय नाही. आपण कसंही उन्हाळ्यामध्ये कॉटनचे फ्रॉक वगैरे घालत असतो, पण हा हिवाळ्यात उन्हाळ्यात म्हणजे बरोबर आपल्याला हा वर्षातून 8 ते 9 महिने वापरता येईल असा हा कपडा आहे. कॉटनचा तरी आपण समजा उन्हाळ्यामध्येच वापरू शकतो आणि तो लवकर खराबसुद्धा होतो, पण हा जो क्रेपचा कपडा आहे ना खूप छान आहे. तर बघा मी काय केलं, आधी शिलाई टाकून घेतली आणि आता लेस जी होती ना ती मी एका बाजूला आहे ना टच करून घेतली, म्हणजे ना मला उलटं करायला सोपं जाईल बघा अशा पद्धतीचं. आता मी काय करते, हळूहळू करून बघते, पण मग ते काही जमा होत नाही. मग मी काय करणार आहे, बोटाच्या साहाय्यानेच ते जमा करून घेतलं होतं. तर माझ्याकडे ना एक मोठी अशी तारसुद्धा होता, त्याच्याने सुद्धा एकदम पटकन पलटतं, पण तो तार आहे ना अचानक सापडतच नाही आहे, कारण कंटिन्यू जर शिलाई काम केलं ना तर मग त्या वस्तू जागच्या जागी राहतात आणि 1-2 दिवस असा म्हणजे थोडंसं जरी गॅप पडला ना तर वस्तू इकडे तिकडे ठेवून होते. तर बघा मी ना पहिले अशा अंगठ्यामध्ये ना असं जमा करून घेतलं आणि लेससुद्धा मी अटॅच करून दिली आहे याच्यामध्ये. तर ती लेस आहे ना आपल्याला पुढच्या बोटातून हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायची. थोडीशी लेस दिसली ना का तिला ओढून घ्यायचं, म्हणजे कपडा पण आहे ना पूर्ण उलटवून जातो आणि जे शिलाई आहे ना केलेली ती आतमध्ये जाते. म्हणजे कसं आहे एकदम पटकन पण काम होतं आणि आपली जी लेस आहे ना तिचंसुद्धा माप परफेक्ट राहतं आणि लेससुद्धा आपल्याला तिथल्या तिथे पटकन वापरता येतं बघा अशा पद्धतीने. तर आता मी काय करणार आहे, आता परत त्याच पद्धतीचा मी वापर करून आहे ना लेस आहे ना थोडीशी पुढे काढून घेईन. आणि लेस काढल्यानंतर आपल्याला म्हणजे हे जे आपण रबर बनवतोय ना तर ते रबर आपल्याला खूप सोपं आहे, खूप इझी आहे आणि काही कठीण नाही आहे, कोणीही बनवू शकतं. तुम्ही क्लास केला असो नको असो, मी तर कोणताही क्लास केला नाही तरी इतकं छान छान शिवू शकते, तर तुम्ही तर नक्कीच शिवू शकता. तर कसं आहे, आपला आत्मविश्वास कमी नाही होऊ द्यायचा, आपण नेहमी आपलं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करायचा, नेहमी आपण त्याच्यामध्ये यशस्वी होतो आणि चांगलंसुद्धा होतं. तर बघा अशा पद्धतीने ना आता लेस जी आहे ना ती बाहेर आलेली आहे, तर मी आता ती अटॅच करून घेते पहिले. तर ही अटॅच केल्यानंतर कसं अटॅच करताना आपल्या 2-3 शिलाई एक्स्ट्राच्या टाकून घ्यायच्या. म्हणजे कसं आहे, आता ही जी लेस आहे ना तर ती थोडीशी अर्धा इंचाची म्हणजे एक्स्ट्राची मोठी आहे, त्यामुळे कसं असतं हिला जास्त शिलाई मारावी लागते. आणि जर बारकी जर शिलाई म्हणजे असली ना तर तिला गाठ जरी मारली तरी चालतं, पण हिला अशी गाठ नाही मारू शकत आपण, याला आहे ना शिलाईच मारावी लागते.
तर मी आधीसुद्धा असं एक रबर शिवलं होतं, तर ते सुद्धा आहे माझ्याकडे, खूप छान आहे. आणि तुम्हाला मी आधीसुद्धा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की मी कसं शिवलं वगैरे. तर बघा अशा पद्धतीचं आहे ना हे रबर तयार होतं. पण आपल्याला एक राहिलं आहे जे आपण जे दोन्ही साईड ज्या ओपन आहे ना तर ते आपल्याला जोडून घ्यायचे. तर हे जोडण्यासाठी ना थोडा त्रास होतो. जर तुम्हाला जर आधी जर म्हणजे हाताने करता आलं तर तसं करू शकता, किंवा जर समजा तुम्ही आधीसुद्धा जर शिलाई मारून घेतली ना तर तेही उत्तम होतं. खूप छान पद्धतीचं करता येतं हे पण. आणि हे जे रबर असतं ना आपल्या घरी शिवलेले फार जास्त वेळ टिकतात, आणि जे आपण दुकानातून आणतो ना विकत तर ते काही जास्त वेळ टिकत वगैरे नाही. तर बघा अशा पद्धतीने मॅचिंग रबर आणि मी ना म्हणजे ड्रेसला असा छान असा बेल्टसुद्धा शिवलेला आहे. आणि मॅचिंग रबर किंवा बो असला ना तर ड्रेस एकदम छान दिसतो, लूक आहे ना एकदम मस्त दिसतो. तर हे आपण जो फ्रॉक आहे ना तर घरीसुद्धा वापरू शकतो, किंवा बाहेर आपण काही शॉपिंग म्हणा किंवा आपण कुठे वेकेशनला वगैरे गेलो ना तिथे सुद्धा घालू शकतो. कारण हा ड्रेस आहे ना खूप कम्फर्टेबल आहे आणि शिवायलाही सोपा आहे आणि घालायला इतका कम्फर्टेबल आहे ना. आणि स्लीवलेस असल्यामुळे कसं होतं म्हणजे असं वाटत पण नाही का स्लीवलेस आहे का कसं आहे, कारण त्याला आहे ना मी असे फ्लेअर्स टाकले आहे. तुम्ही तर आता मी दाखवतेच आहे पुढच्या व्हिडिओमध्ये का मी कशा पद्धतीचा ड्रेस शिवलेला आहे. खूप सोप्या पद्धतीचा मी शिवला आहे. आणि पुढच्या साईडला आहे ना मी थोडीशी डिझाईन टाकून घेतली होती, कारण कसं आहे आपण लेडीजला कधी कधी अनकम्फर्टेबल पण होतं. तर कसं आहे आपण नेहमी आपण ड्रेस घालायची सवय असते, ओढणी वापरायची सवय असते, तर मग त्यामुळे असे ड्रेस घालायला ना कधी कधी अनकम्फर्टेबल होतं. तर मग त्यासाठी मी समोरच्या साईडला एक छान अशी डिझाईन टाकून घेतली आहे, तर ते तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं ओढणी पण घ्यायची गरज नाही. आणि समजा आपण कुठे वेकेशनला गेलो पाण्याच्या ठिकाणी वगैरे, जर ओलं जरी झालं ना तरी ते काही विचित्र वगैरे दिसत नाही. नाहीतर मग काय होतं कपडा आहे ना अंगाला चिपकतो आणि मग ते काही व्यवस्थित बरोबर दिसत नाही. परत आपण फोटोज वगैरे क्लिक करतो ते सुद्धा व्यवस्थित येत नाही. आणि बघा इथं माझं रबर असं छान असं तयार झालंय. कसं वाटतंय तुम्हाला, आवडलं का? नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा जर तुम्हाला आवडलं असेल तर. तर बघा हा असा ड्रेस मी शिवून घेतला आहे. तर हा ड्रेस मी घरच्या घरी शिवला आहे. मी शिवल्यानंतर आहे ना माझी मुलगी म्हणत होती, मम्मी अजिबात वाटत नाही का हा घरी शिवला असं वाटतंय, आयताच तू मागवलेला आहे म्हणून. पण हा जो कपडा मागवला ना तेव्हा तिला शिवायचा होता, पण म्हटलं भूमी हा खूप मोठा कपडा आहे आणि याचा तो एक जर फ्रॉक शिवला तर मला अजून दुसरं काही शिवता येणार नाही, परत तेच तेच तुला दोन दोन ड्रेस कसे शिवू मी, आणि परत माझा पण ड्रेस त्याच्यामध्ये होणार नाही. म्हटलं मला आधी एक ड्रेस शिवून घेऊ दे, मग मी त्याच्यानंतर तुला परत शिवून देईल. आणि बघा मी काय केलंय, असे फ्लेअर्स टाकले समोर. तुम्हाला मी सांगितलंच की ओढणी घ्यायची गरज नाही किंवा अनकम्फर्टेबल तुम्हाला अजिबात वाटणार नाही किंवा मला वाटणार नाही. बघा अशा पद्धतीचं मी ना समोरच्या साईडने ना अशा मस्त अशा फ्लेअर्स म्हणजे अशा चिमट्या घेऊन आहे ना असं कपडा असं जमा करून घेतला आहे, म्हणजे एक नवीन डिझाईन पण झाली आहे आणि दिसायलाही छान दिसते. आणि मी एक मस्त असा बंदसुद्धा शिवून घेतला होता मॅचिंग, कारण कपडा पण उरलेला होता म्हणून. तर एक्स्ट्राचा कपडा उरला म्हणून मी ह्या दोन वस्तू बनवल्या. अजून बनवू शकतात, पण एवढं काय मॅचिंग आपण म्हणजे जास्त पण काही वापरू शकत नाही, ते काही चांगलं पण दिसत नाही. तर बघा अशा पद्धतीचा शिवल्यानंतर आहे ना एकदम कम्फर्टेबल, तर मला तर इतकं छान फील होतंय ना. तर मला तर असं वाटतंय गाऊन वगैरे घरी घालण्यापेक्षा आहे ना असेच ड्रेस घालावे, कारण मला ज्ञानेशला घ्यायला जावं लागतं. तर पटकन म्हणजे कसं आहे लगेच अजून परत कपडे बदला वगैरे घाला आणि मग ते असं असं झंझट वाटते. आणि बघा मी आहे ना आता क्लचर लावलेलं आहे, तर मी क्लचरवरतीच आता हा बो नुसता अटकवून घेते, कारण मी आज आहे ना केस धुतले होते, तर मग ते असे मोकळे मोकळे झाले होते, मग मी क्लचरच लावून घेतलं होतं, त्यावरती मी तो बो अटॅच केला. तर सांगा बरं कसा झाला आहे माझा ड्रेस, आवडला का तुम्हाला? तुम्हाला आवडेल का माझ्याकडून शिवून घ्यायला? तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी माझा नंबर देते, जर तुम्हाला असा ड्रेस शिवून जर पाहिजे असेल ना तर मला नक्कीच मेसेज करा किंवा कमेंट करा. तुम्हाला खूप स्वस्तामध्ये मी म्हणजे जास्त काही शिलाई वगैरे नाही घेणार, पण मग शिपिंग चार्जेस लागू शकतात तुम्हाला. आणि बघा असा ड्रेस आहे ना मला तर इतकं छान वाटतंय. तर मी आता पुढच्या वेळेस गाऊन वगैरे घेण्यापेक्षा आहे ना तर असाच कपडा घेऊन मस्त छान असे छान वन पीस असं शिवून घेईन माझ्यासाठीच. आणि बघा कसं दिसतंय, मला तर फार आवडला ना, फ्लेअर्स पण खूप मस्त आले याचे. तर बघा अशा पद्धतीचा ड्रेस जर तुम्हाला शिवायचा असेल ना तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि बघा हा जो कपडा आहे ना फक्त माझ्याकडेच भेटेल, तुम्हाला कुठं नाही मिळणार. म्हणजेच कसं Meeshoवरून किंवा तुम्ही फ्लिपकार्टवरून वगैरे मागवू शकता माझ्याकडे आणि मी तुम्हाला शिवून देऊ शकते, कारण हा असा ड्रेस तुम्हाला कोणत्याही वेबसाईटवर मिळणार नाही. आणि खरं सांगायचं म्हणजे काय, दुसरीकडे म्हणजे दुसऱ्यांकडे नाही पण ते आपल्याकडे आहे आणि ते छान दिसते, तर सगळेच आपल्याला कॉम्प्लिमेंट करतात की असा ड्रेस आम्ही कुठं नाही बघितला, पण तुझा ड्रेस छान आहे, कुठून घेतला, काय घेतला वगैरे असं सगळं विचारणं होतं. तर बघा अशा पद्धतीचा मी त्याचा गळासुद्धा शिवला आहे आणि एक वेगळी डिझाईन टाकून घेतली, म्हणजे कसं ओढणीचं वगैरे काम पडणार नाही. आणि त्यानंतर बघा ही असे फ्लेअर्स टाकून घेतले, म्हणजे स्लीवलेस पण पूर्ण दिसणार नाही. फ्लेअर्समुळे काय होतं एकदम छान आहे ना, मस्त दिसतं. तर बघा अशा पद्धतीचं जर तुम्हाला शिवायचं असेल, तुमची साईज कितीही असू द्या, XXL जरी असली तुम्हाला हा ड्रेस शिवून भेटेल. फक्त तुम्हाला मला तुमची उंची आणि छातीचा सांगायची आहे माप, तर मी नक्कीच तुम्हाला शिवून देईन. तर मी माझा नंबरसुद्धा देते स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला लिंक म्हणजे नंबर देते, त्यावरती तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा मी त्याच्यासोबत असा बंद आणि परत एक हेअरबोसुद्धा देणार आहे. हेअरबो किंवा हेअर क्लिप वगैरे असं काहीतरी एक छान अशी वस्तू बनवून देईल. तर बघा, तुम्हाला जर आवडलं तर मला नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि कसं वाटलं तर ते आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा आणि असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, असा ड्रेस आहे ना खूप मस्त, मला तर खूप जास्त आवडला आहे आणि आज मला हा काढूच वाटत नाही आहे. तर भूमी ज्ञानेशसुद्धा इतकं म्हणजे तो ज्ञानेश तर झोपलेला होता आणि तो अचानक म्हणजे व्हिडिओ काढत होती ना तर तो आला होता, तो बघत होता हॉलमधून की मम्मी काय करते म्हणून. तर मला तो म्हणला की मम्मी तू खूप जास्त छान दिसते, तो गाऊन तुला नाही छान दिसत, तू असंच छान छान ड्रेस घालत जा. तर बघा, असा मी बनवलेला आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि हो, याच्यामध्ये अजून काय वेगळं काहीतरी करायचं असेल ना तर मला कमेंटमध्ये सांगा किंवा याच्यामध्ये काय बदल करायचं ते सुद्धा सांगा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.